नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक दयानंद शेट्टी व त्यांच्या पक्षातर्फे अडाणी ग्रुपच्या सिमेंट फॅक्टरीचा प्रखर विरोध. आज महाराष्ट्र प्रदूषण विभागामार्फत अडाणी ग्रुप सिमेंट फॅक्टरीच्या परवानगीबाबत नागरिकांच्या ज्या हरकती आल्या होत्या त्या संदर्भात सुनावणी घेण्यात आली.
असून ठाकरे गटाचे माजी नगरसेवक दयानंद शेट्टी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रखर विरोध केला. यावेळी दयानंद शेट्टी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, ते म्हणाले, आज तुम्ही बघत आहात सर्वांचा विरोध आहे. विरोध हा होणाऱ्या प्रदूषणाला आहे. येथे जनसुनावणी लावलेली आहे, परंतु पाहिजे असे उत्तर मिळाले नाही. ते बोलले, आम्ही नोंद करायला बसलोय, भरपूर प्रश्न आहेत. या युनिटमुळे फाईल्स पडणार आहेत, ते किती दूरपर्यंत होतील, रहिवाशी परिसरापासून ते किती अंतरापर्यंत मर्यादित आहे, आपल्याकडे काळू नदी, उल्हास नदी आहे, त्यांच्यावर काय परिणाम होतील, हवेवर काय परिणाम होतील, असे भरपूर प्रश्न विचारले गेलेत आणि उत्तर जसे पाहिजे तसे भेटलेले नाही. अशा प्रकारे सर्वपक्षीयांचा या प्रकल्पाला विरोध असून माजी नगरसेवक दयानंद शेट्टी यांनीही प्रतिक्रिया देत आपला विरोध दर्शवला आहे.
आज तुम्ही बघितलं, इथे सर्वांचा विरोध आहे आणि मेन विरोध फक्त पोल्युशनसाठी आहे. पोल्युशन आहे म्हणून आज हे जे पब्लिक हिअरिंग लावलंय त्यांनी, ते पोल्युशन होणार म्हणून तर लावलंय, नाही तर ते कंपल्सरी होतं त्यांना, त्यांनी लावलंय आणि लोकांनी प्रश्न विचारलेत आणि उत्तर जसं पाहिजे तसं उत्तर भेटलेलं नाही. ते बोला आम्ही नोंद करायला बसलोय, ते नोंद करतायत. भरपूर प्रश्न आहेत की या युनिटमुळे फाईन डस्ट पसरणार आहे ते किती दूरपर्यंत आणि या युनिटला परमिशनसाठी रहिवाशी एरियापासनं किती दूरपर्यंत अलाउड आहे, ते भरपूर प्रश्न आहेत. पाणी आपल्याकडे कालू नदी आहे, उल्हास नदी आहे, त्याच्यावर काय इम्पॅक्ट होणार आहे, हवावर काय इम्पॅक्ट आणि साऊंड किती जनरेट करणार, असं भरपूर प्रश्न विचारले गेलेत आणि उत्तर त्याचे भेटलेलं नाही. ते बोलतो उत्तर आम्ही तुम्हाला कळवू. आमचा विरोध आहे या कंपनी, आमच्या त्यांना उलट अदानीला रिक्वेस्ट आहे, इथे IT company टाका, नाही काहीतरी कुठलं कारखाना टाका चालेल, पण प्रदूषित करणारे कंपनी नको.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.